श्री क्षेत्र रिद्धपूर ही महानुभावांची काशी याच कारणास्तव तीर्थक्षेत्र विकास कृती आराखडा मंजूर झाला. पहिल्या टप्प्यातील निधीमध्ये अपेक्षित कामे पूर्ण झाली. यात 22 कोटी 35 लक्ष एवढा निधी मंजूर होता. त्यात 10 कोटी मिळाले तर 12 कोटी 35 लक्ष एवढे मिळणे अपेक्षित होते, परंतु ते मिळूनही परत घेतल्याचे कळते. त्यामुळे कंत्राटदाराने काम बंद पाडले आहे. ते मिळाल्याशिवाय पुन्हा काम सुरू करणार नाही असे त्यांनी सांगितले. त्यातच भर म्हणून नवीन कृती आराखडा तयार करून त्यामध्ये वरुड, बेनोडा, लोणी, जरूड या गावाचा समावेश केला. वास्तविक या स्थानांचा महानुभाव पंथांशी संबंधित असणाऱ्या व सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी आणि श्री गोविंद प्रभू चरणांकित ऐतिहासिक व पुरातन स्थानाशी संबंध नसल्याचे स्पष्ट होते. श्री क्षेत्र रिद्धपूर व परिसरातील मातुळग्राम, काटसूर, आखतवाडा, नानोरी, दाभेरी पुस्ता, वडनेर भुजंग, भानवखेडी, अष्टमहासिद्धी, माताखिडकी, सालबर्डी, वाठोळा शुक्लेश्वर इत्यादी स्थाने ही सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी व गोविंद प्रभू चरणांकित 800 वर्ष पुरातन ऐतिहासिक वारसा जपणारी आहेत. त्यामुळे या स्थानाचे जतन व संवर्धन करणे याकरिता विकास कृती आराखडा मंजूर आहे. त्यामुळे या सर्व बाबींचा विचार योग्य पद्धतीने करून विकास कृती आराखड्यात असणाऱ्या स्थानांचा यात समावेश करावा व उर्वरित मंजूर निधी लवकरात लवकर मिळावा याकरिता मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना पत्र पाठविण्यात आले आहे.
विकास कृती आराखडा हा 2017-18मध्ये 288 कोटीचा मंजूर केलेला होता, परंतु पैशाअभावी त्यात 5 टप्पे पाडून पहिला टप्पा हा 22 कोटी 35 लाख रुपये मंजूर करून त्याचे कामही प्रगतीपथावर आहेत. परंतु 2 वर्षापासून थिंग पार्कचे काम चालू आहे. बऱ्याचशा म्हणजे शेवटच्या टप्प्यात काम आहे. 2 वर्षापासून 22 कोटी 35 लाखापैकी फक्त 10 कोटी रुपये शासनाने दिलेले आहेत. 12 कोटी 35 लाख रुपये हे ठेकेदाराचे येणे बाकी आहेत. त्यासाठी बरेचदा आपण श्री गोविंदप्रभू तीर्थ सेवा समितीचे अध्यक्ष परमपूज्य श्री कारंजेकर बाबा व मी स्वतः महंत वायंदेशकर हे मुख्यमंत्र्यासोबतसुद्धा चर्चा केली. तिथे जाऊनही त्या 12 कोटी 35 लाखाची मागणी केली, परंतु त्यावेळेस पैसा कोरोनाचा निमित्त सांगून पैसे आल्याबरोबर पाठवतो असं बोलले, परंतु 1.5 वर्ष त्या पैशाकडे कोणीच काही लक्ष दिलेलं नाही. शेवटी 2022ला 31 मार्च रोजी संध्याकाळी मंत्रालयातून 12 कोटी 32 लाख रुपये हे नियोजन अधिकाऱ्याच्या खात्यावर टाकले आणि लगेच 10 मिनिटामध्ये परतही घेतले.
हा कोणती कार्यालय आहे, कोणतं मंत्रालय आहे की रात्री 12 रात्री पैशाचा व्यवहार करते, काही मला काही कळले नाही. ज्यावेळेस मी अमरावतीला नियोजन अधिकाऱ्याकडे गेलो, कलेक्टरकडे गेलो, कलेक्टरला मॅडमला सांगितलं तर कलेक्टर मॅडमनी सांगितलं रात्री 11 वाजून 40 मिनिटांनी ते पैसे आले आणि 12 वाजता 31 मार्च एंड म्हणून पुन्हा लगेच परत घेतले त्यांनी. आता ते काय कारण आहे मला काही सांगता येणार नाही. आता हे पैसे घेण्याची जबाबदारी किंवा देण्याची जबाबदारी ही शासकीय कलेक्टरांची आहे, सार्वजनिक बांधकामाची आहे आणि त्या ठेकेदाराची आहे. परंतु आमची अडचण अशी झाली की ते 12 कोटी 32 लाख रुपये हे 12 महिन्यापासून 1.5 वर्षापासून मिळाले नाहीत, म्हणून तो ठेकेदाराने आता या मार्च 3-4 तारखेपासून तिथलं काम बंद केलेलं आहे. म्हणजे जे काम प्रगती पथावर 80-85% काम झालेलं आहे ते आता ठेकेदाराने ते काम बंद केलेलं आहे. म्हणून आमची शासनाला, ग्रामविकास मंत्र्यांना कळकळीची विनंती आहे की ती या 15 दिवसात 12 कोटी 32 लाख रुपये लवकरात लवकर द्यावेत, अन्यथा काम तरी सुरुवात व्हावं. काम सुरू झालं नाही तर नाविलाज.
एजाज खान, विदर्भ न्यूज, रिद्धपूर.